कुठल्याही गोष्टीमध्ये बदल एक दिवसात होत नसतो, त्यामागे कित्येक काळचं प्लॅनिंग असतं आणि मग आपल्याला डायरेक्ट झालेला बदल दिसत असतो. मात्र पडद्यामागे काय काय घडलं हे कुणालाच माहिती नव्हतं आणि नसतंही. शरद पवारांच्या बाबतीतही तेच घडलं का? दिसून आलं नाही, पण हे प्लॅनिंग 5 महिन्यांपूर्वीच केलं गेलं होतं का? पवारांनी हा विषय लय आधीच केलाय. म्हणजे अजित पवार घशाच्या कंठापासून सांगत होते, काकांच्या आशीर्वादाशिवाय मी काहीच करत नाही, पण अजित पवारांच्या बोलण्याला किंमत आपण शून्य दिली. राज्यात 2 वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात उभी फूट पडून अजित पवार यांच्यासोबत 40 आमदार बाहेर पडले. अजित पवार हे महायुती सरकारमध्ये सहभागी होत उपमुख्यमंत्री झाले. या पक्षफुटीनंतर पवार आणि अजित पवार यांच्यातील संवाद जवळपास कमी झाला होता. मात्र काही दिवसांपूर्वीच्या घटना घडामोडी बघता दोन्हीही पवारांची एकमेकांशी जवळीक अधिक वाढताना दिसली. सातारा येथील अनेक बैठकांमध्ये अजित पवार आणि शरद पवार हे एकत्रच एकमेकांच्या शेजारी देखील बसलेले दिसले. आता नुकतंच शरद पवार यांनी राष्ट्रवादीतील विलीनीकरणावर मोठं विधान केलंय आणि त्यामुळे पवारांच्या या बोलण्याचा अनेक पद्धतीने अर्थ काढण्यात येतोय. सुप्रिया सुळेंनी राष्ट्रवादीत विलीन व्हायचं की नाही याचा निर्णय घेण्याची गुगली शरद पवार यांनी टाकताच राजकीय वर्तुळामध्ये मोठी चर्चा रंगली. पवार यांनी आता हे विधान केलं असलं तरी सुद्धा त्यांच्या वागण्यातून ते असा काही निर्णय घेतील याचे आधीच संकेत मिळाले होते. नेमकं घडलंय का? पहिला संकेत, 15 दिवसात 4 भेटी. एप्रिल महिन्यात खासदार शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यातील पुण्यातील साखर संकुलात बैठक पार पडली. या बैठकीनंतर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. या बैठकींचं वैशिष्ट्य म्हणजे पवार घराण्यातील नेते तथा आमदार रोहित पवार यांनी 2 दिवसांपूर्वीच अजित पवार आणि शरद पवार यांना एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. असं असतानाच दोन्ही नेत्यांमध्ये पुण्यात बैठक पार पडली. गेल्या महिन्यात शरद पवार आणि अजित पवार हे वेगवेगळ्या कारणांमुळे एकूण 4 वेळा एकत्र आलेत. पुण्यातील बैठकीआधी हे दोन्ही नेते रयत शिक्षण संस्थेच्या बैठकीवेळी एकत्र आले आणि विशेष म्हणजे परवा दिवशी साताऱ्यात दोन्ही नेते एकत्र होते. अजित पवारांनी तो कार्यक्रम मिस केला नाही आणि तिकडे मुंबईमध्ये महत्त्वाची फडणवीसांसोबतची बैठक पार पडत होती. काही दिवसांपूर्वी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये सुद्धा बैठक पार पडली आणि त्या बैठकीवेळी अजित पवार शरद पवार यांच्या भेटीसाठी कॅबिनमध्ये दाखल झाले होते. जय पवार यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा हे दोन्ही नेते एकत्र आले होते आणि त्यावेळी अजित पवार स्वतः शरद पवार यांच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावर गेले. दुसरा संकेत, सुप्रिया सुळेंचं एकत्र येण्याचं आवाहन. शरद पवार आणि अजित पवार यांनी एकत्र यावं यासाठी सुप्रिया सुळे आधीपासूनच सकारात्मक होत्या. दोन्ही पक्ष वेगळे झाल्यापासून सुप्रिया सुळे यांनी कधीही अजित पवार गटावर टोकाची टीका केली नव्हती. राज्यातील सर्वच कुटुंबांनी एकत्र यायला हवं असं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलं होतं आणि त्यामुळे आता भविष्यात नेमकं काय होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. आता खुद्द शरद पवार यांनीच मोठं विधान केल्यानं सुप्रिया सुळे काय मोठा निर्णय घेणार याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे. या निमित्ताने सुप्रिया सुळेंना सुद्धा पवारांनी केंद्रस्थानी आणलं. तिसरा संकेत, काँग्रेससह ठाकरे गटाशी दुरावा. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका आटोपल्यानंतर पवारांकडून काँग्रेस आणि ठाकरे गटाशी अंतर ठेवण्यात आलं. निवडणुकीनंतर तीनही पक्षातील नेत्यांनी एकमेकांशी संवाद आणि भेटीगाठी घेणं टाळलं आणि त्यामुळे देशात इंडिया आघाडी आणि राज्यात महाविकास आघाडी संपुष्टात आली की काय असा प्रश्न निर्माण झालाच होता. वक्फ विधेयकासमोर अनेक विषयांवरती या पक्षांमध्ये विचार भिन्नता दिसून आली. त्यामुळे शरद पवार ठरवून महाविकास आघाडीतून काढता पाय घेतायत अशी चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली होती. चौथा संकेत, सुप्रीम कोर्टातील विलंब. सुप्रीम कोर्टात अद्याप शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल प्रलंबित आहे. ठाकरे गटाकडून यावर लवकर निर्णय घेण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. परंतु जस्टिस सूर्यकांत यांनी उन्हाळी सुट्ट्यांआधी ही सुनावणी होणार नसल्याचे संकेत दिलेत, स्पष्ट सांगितले आणि यावर लवकर निर्णय होईल असंही भ्रमात तुम्ही राहू नका असंही सूर्यकांत यांनी म्हटलंय. सुप्रीम कोर्टात आधीच 1.5 वर्षांनंतर शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुनावणी घेण्यात येते, त्यात पुन्हा कोर्टाच्या उन्हाळी सुट्ट्यांमुळे ही सुनावणी आणखी लांबण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुकींमध्ये पक्षांनी आपापली चिन्हे वापरावी असा इशारा सूर्यकांत यांनी दिल्यामुळे कोर्टाला देखील या सुनावणीची घाई नसल्याचे स्पष्ट संकेत आहेत. अशात पुन्हा कोर्टाची तारीख पे तारीख घेण्यापेक्षा सुप्रीम कोर्टातून आपली केस विड्रॉल करून विलिनीकरणाचा पर्याय स्वीकारणं शरद पवारांना सोपं वाटू शकतं. इकडे सुप्रीम कोर्टात निकाल लवकर लागावा यासाठी ठाकरे गटाकडून घाई करण्यात येत असली तरी सुद्धा शरद पवार त्यांच्या पक्षाच्या निकालाबाबत निवांत दिसत आहेत आणि त्यामुळेच हा देखील शरद पवारांचा महायुतीत जाण्याचा संकेत मानला जातोय. पाचवा मुद्दा, मोदींशी घनिष्ठ संबंध. टोकाच्या टीका सोडून द्या, मात्र शरद पवार आणि नरेंद्र मोदी यांचे घनिष्ठ संबंध आहेत. वेळोवेळी ते दिसूनही आलेत. दिल्ली येथे नुकत्याच झालेल्या मराठी साहित्य संमेलनात शरद पवार यांनी पाठवलेले आमंत्रण मोदींनी लगेच स्वीकारले होते. संमेलनाला उपस्थिती लावून दोघांनी शेजारी बसून कार्यक्रमामध्ये एक स्टेज शेअर केलं होतं. एवढंच नाही तर शरद पवारांसाठी पाण्याचा ग्लास भरून देतानाचा मोदींचा व्हिडिओ देखील प्रचंड व्हायरल झाला होता. यावरून दोघांची राजकारणापलीकडची मैत्री बघता अजित पवार गटात विलीन होऊन महायुतीत व देशात NDA मध्ये सहभागी होणं पवारांसाठी अवघड नाहीये. एकीकडे मोदी आणि भाजप नेत्यांशी सुमधुर संबंध ठेवत असताना पवार काँग्रेससोबत अंतर ठेवून वागतायत. राहुल गांधी, मल्लीनाथ खरगेंसह नेत्यांसोबत शरद पवारांनी संवाद कमी केला आणि त्यामुळे शरद पवारांची पुढील राजकीय वाटचाल स्पष्टपणे महायुतीकडे झुकताना दिसते. सोबतच आणखी काही ट्विस्ट आहेत. म्हणजे बघा, नागालँडमध्ये ज्यावेळी निवडणुका झाल्या होत्या त्यावेळी भाजपला राष्ट्रवादी पाठिंबा देणारी पहिली पार्टी होती. तिथे भाजपसोबत सत्तेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे. महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षांच्या कार्यकाळात शिवसेना आणि काँग्रेससोबत राष्ट्रवादी जी आहे ती सत्तेत राहिली आणि आता भाजपासोबत जुळवून घेतली. म्हणजे एकीकडे तिकडे काँग्रेस, इकडे उद्धव ठाकरे आणि महायुतीत भाजप, सगळ्यांसोबतच पवार सारखे पत्ते टाकून खेळतायत हे दिसून येत आहे. आता सुप्रीम कोर्टातील केस विड्रॉल कधी केली जाते याकडे सर्वांचा नजरा लागू नये. तुम्हाला काय वाटतं, पवारांनी हे सगळं जाणून बुजून आणि ठरवून केलं की परिस्थिती पाहून निर्णय बदलला? कमेंट सेक्शनमध्ये व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.